घोडेगाव येथील अ, आदिवासी एकात्मिक प्रकल्प कार्यालयाच्या इमारतीमध्ये आज काही पालकांनी मुलींसोबत, विद्यार्थिनींच्या सोबत उपोषणाला हे पालक बसले होते. अ, आळंदीत एका शैक्षणिक संस्थेमध्ये त्या मुलींचे ॲडमिशन आहेत, परंतु शासनाने एक आदेश पारित केलेला आहे आणि ते अचानक त्यांचं आता ॲडमिशन कॅन्सल झालेले आहे. तर आम्हाला कोणत्याही परिस्थितीत त्याच शाळेमध्ये शिक्षण घ्यायचं आहे असं मुलींचं पालक आणि त्या मुली देखील म्हणतायत. त्यासाठी ते उपोषणाला या ठिकाणी बसले होते. नक्की त्यांची चर्चा प्रकल्प अधिकारी देसाई यांच्यासोबत काय घडलेली ते जाणून घेऊया. आणि हे उपोषण सोडण्यामागं आता काय अं, म्हणजे स्थगित झाले ना?
स्थगिती झालेली नाही आहे. त्यांना आम्ही असं सांगितलं की आमच्या मुली जर की चार ते पाच दिवसात जर तुम्ही जर आमच्या मुलींच्या शाळेचं नियोजन नाही लावलं आहे त्या शाळेमध्ये जर नाही लावलं तर आम्ही याच्या आज जे केलेलं आहे याच्यापेक्षा जास्त मोठं रास्ता रोक आंदोलन करणार आहे म्हणून असं आम्ही त्यांना दिले. की त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही मी स्वतः उद्या उद्या मंत्रालयात जाऊन मी तिथं ते आम्ही एक लेटर दिलेलं आहे त्यांना, ते आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पद्धतीने त्यांना लेटर दिले. ते लेटर ते म्हणले की आम्ही मंत्रालयात जाऊन मी तिथं जाऊन त्यांना देतो, साहेबांना देतो आणि त्याच्यानंतर काय जे निर्णय आहे ते तुम्हाला कळवतो.
तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंत्रालयामध्ये जाऊन अं, देसाई प्रकल्प अधिकारी ते वरिष्ठांना देणार आहेत आणि त्यानंतर किती दिवसामध्ये कारवाई होईल?
हं. देणार आहे. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं आम्ही की पाच दिवसात जर नाही कळा आम्हाला जर कळवले नाही तर आम्ही याच्यापेक्षा जास्त पालक लोक येतील, मुलीसुद्धा येतील, त्याच्यानंतर आम्ही तर सकाळी येईल ते संध्याकाळीपर्यंत उठणार नाही असं सांगितलेलं आहे.